कसबा बावडा कोल्हापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण खासदार राहुलजी गांधी यांच्या हस्ते चार ऑक्टोबर सायंकाळी पाच वाजता. स्वागतोत्सुक आमदार सतेज उर्फ बंटी पाटील.
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशान्वये संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेच्या घरापर्यंत, त्यांच्या मनापर्यंत मशाल चिन्ह पोचवण्याचं काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत सुरू झालेलं आहे. आणि आज आमचे सहसंपर्क प्रमुख विजयराव देवणे, आमचे उपनेते संजयराव पवार, आमचे शहर प्रमुख रविकिरण इंगोले, आमचे आमदार उल्हासदादा पाटील आणि युवा सेनेचे पदाधिकारी मंजित माने जिल्हा जिल्हाधिकारी आणि महिला पदाधिकारी या सगळ्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी मशाल चिन्ह उभं केलेलं आहे, मशाल उभी केलेली आहे आणि जगदंबेच्या उत्सवाचं निमित्त साधून ही मशाल पुढचे दसऱ्यापर्यंत इथे तेवत राहील आणि नक्कीच त्या प्रज्व त्या ज्योतीने सगळ्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये, घराघरामध्ये मशाल हे पोचण्याचं काम होईल. कोल्हापूर उत्तरमधील आमच्या पदाधिकाऱ्यांची मागणी अत्यंत योग्य आहे. मागच्या अनेक वर्षापासून उत्तरमध्ये माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला आमदार निवडून आलेला आहे. मागच्या विधानसभेच्या पोटनिवडणुकीच्या वेळेला सुद्धा काँग्रेसचे माननीय नेते आणि उद्धवजी यांच्यामध्ये झालेल्या चर्चेप्रमाणे उत्तर ह्यावेळेला विधान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळेल असा शब्द काँग्रेसच्या मान्यवर नेत्या महोदयांनी दिला होता आणि त्या अनुषंगाने तो शब्द ते पुरा करतील असं मला शंभर टक्के खात्री आहे. आणि आघाडीचाच उमेदवार म्हणून शिवसेनेची मशाल उत्तरमध्ये फडकेल आणि जिंकून येईल. राधानगरी, कोल्हापूर उत्तर, शिरोळ, त्याचबरोबर शाहूवाडी ह्या मतदारावर, ह्या मतदारसंघावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा हक्क आहे आणि तो हक्क मिळावा ही मागणी आमचे मान्यवर नेते मंडळी तिथे करतायत. हातकणंगलेमध्ये सुद्धा आणि चंदगडमध्ये सुद्धा शिवसेने शिवसेनेचे मातब्बर उमेदवार आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि त्यामुळे ते मतदारसंघ सुद्धा सोडावेत अशी मागणी आम्ही केलेली आहे. अपवादात्मक परिस्थितीमध्ये तसा बदल लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला झाला होता. कोल्हापूर ही शिवसेनेची जागा होती, अमरावती शिवसेनेची जागा होती, रामटेक शिवसेनेची जागा होती, ती आम्ही काँग्रेसला दिली. विधानसभेमध्ये सुद्धा तशा पद्धतीचे अपवादात्मक बदल करायला काय हरकत नाही. क्रायटेरिया आता मी इथे नाही सांगत तुम्हाला, पण निष्ठावंत शिवसैनिकच निवडून आला आमदार म्हणून तर तो आनंद आम्हाला खूपच मोठा आहे. गद्दारांना तर धडा शिकवावाच लागेल. त्या महाराष्ट्राला दुर्दैवाने गद्दारीचा जो शाप लागला आहे तो पुसून टाकण्याचं काम या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निष्ठावंत कार्यकर्ते, महाराष्ट्रातली जनता करेल. शरद पवार साहेबांची मागणी योग्य आहे असं आमचं सर्वांचं मत आहे. आम्ही सुद्धा लोकसभेमध्ये संसदेमध्ये असताना आत्ताची मर्यादेची जी संख्या आहे ती टक्केवारी वाढवा ही मागणी केलेली आहे. तो पूर्ण अधिकार संसदेचा आहे. मा देशातल्या अनेक राज्यातल्या अनेक जातींना आरक्षणाचा फायदा मिळावा म्हणून संसदेच्या प्रत्येक अधिवेशनामध्ये बिले येतात, परंतु महाराष्ट्रातला मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, अन्य आरक्षणासाठी जे प लोक रस्त्यावर उतरतात त्यांचा प्रश्न असेल, यांच्याबाबत मुळीच आस्था केंद्र सरकार दाखवत नाही, म्हणून महाराष्ट्र पेटतोय. आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा ही मागणी मागच्या दहा वर्षामध्ये मी सुद्धा लोकसभेमध्ये असताना आम्ही स वेगवेगळ्या संसदीय आयुधाच्या माध्यमातून केलेली आहे. माझ्यासहित अनेक शिवसेनेच्या आणि अन्यसुद्धा महाराष्ट्रातल्या खासदारांनी ही मागणी लावून धरलेली आहे. इतर सगळ्या भाषांना मात्र ताबडतोब न्याय मिळत होता आणि मराठी भाषेला न्याय मिळण्यासाठी वर्षानुवर्ष घालवावी लागली, हे दुर्दैव आहे. बरं झाली ती बॅत भाजपमधून जात असेल, जिथे जातात तिथे सपाट पाय दाखवून त्या पक्षाचा नाश करतात. गद्दारी केलेल्या कोणत्याही आमदार खासदाराला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दरवाजे उघडले जाणार नाहीत, हे यापूर्वीच पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी कबूल केलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे गद्दारांना थारा नाही आहे. निष्ठावंतांच्या जोरावर आणि त्यांच्या ताकदीवर पुनश्च एकदा मशाल महाराष्ट्रामध्ये पेटेल अशी खात्री आहे. भार भारतीय जनता पक्ष जो आहे ना, ह्या वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांना विकत घेऊन त्यांनी बनवलेला भाजप, म्हणजे भाजप म्हणजे भाडोत्री पक्षाचा तो पार्टी झालेली आहे. त्यामुळे ते सगळे आता जायला लागलेले आहेत आपापल्या घरी. त्यामुळे भाजपला आता कळून चुकेल आपले नेमके किती आहेत ते. महाविकास आघाडीमध्ये इन्कमिंग आहेत, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म या पक्षामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात इन्कमिंग आहे, पण गद्दारांना इन्कमिंग कायमची बंद. खरं म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सरकारची नीतीच आहे की भ्रष्टाचारांना, अपराध्यांना पाठीशी घालणं आणि निरपराध लोकांना भरडून टाकणं ही त्यांची नीती आहे. त्यामुळे गद्दारांचा आणि बेईमान लोकांचं, गुन्हेगार गुन्हेगारी लोकांचा तो भाजप पक्ष झालेला आहे. शाळकरी विद्यार्थ्यांवर विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार आणि हत्या, महिलांवर लैंगिक लैंगिक अत्याचार आणि हत्या, परंतु आरोपी मोकाट सुटलेले आहेत. दुर्दैवाने देशातल्या महाराष्ट्र एकमेव राज्य असं आहे की ज्या राज्याचा क्राईम रिपोर्ट अख्ख्या देशामध्ये सर्वात जास्त आहे आणि त्या गुन्हेगारांना कायद्याची भीती राहिलेली नाही. न्याय न्यायालयातून न्याय कधी मिळेल याच्याबाबत ते बेफिकीर राहिलेले आहेत आणि गुन्हेगारांना संरक्षण देणारच सरकार महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे गुन्हेगारी वाढलेली आहे. हे कपोकल्पित सोडलेल्या त्या बातम्या आहेत. ह्या बा भाजप आणि शिंदे सरकारचं वावड्या उठवण्याचा जो डंका पिटवण्याचा जो काय धंदा आहे त्याच्यातली ती बातमी आहे. नितेश राणे, निलेश राणे आणि नारायण राणे एक विकृती हा शब्द त्या तिघांना लागू होतो आणि म्हणजे केंद्रीय मंत्री आणि खासदार राहिलेला माणूस घराघरामध्ये घुसून ठार मारेन असं ज्या वेळेला भाषा करतो आणि त्या कायद्याने त्याच्यावर कोणती कारवाई होत नाही, त्यावेळेला ह्या महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये अनेक नितेश राणे, निलेश राणे, नारायण राणे जरी निर्माण झाले तर तो कोकण सुविचारी आहे. एकदा चूक झाली तर दुसऱ्या वेळेला मात्र या अशा अविचाराला गाडून ते नक्की टाकतील. तिन्ही जाणकार आणि अभ्यासू आणि निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि तिघांना आपल्या आपल्या पदाची जाण आहे, जबाबदारी त्यांचे जबाबदारीची जाण आहे. तिघा तिघे एकत्र राहून उद्याच्या विधानसभेमध्ये उत्तरमध्ये मशालचा आमदार निवडून आणतील.
कसबा बावडा कोल्हापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण खासदार राहुलजी गांधी यांच्या हस्ते चार ऑक्टोबर सायंकाळी पाच वाजता. स्वागतोत्सुक आमदार सतेज उर्फ बंटी पाटील.